नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा जाधव, तुमचं स्वागत आहे आमच्या All in One चॅनलवर. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत खूप साऱ्या लोकांनी फॉर्म भरले होते आणि बऱ्याचशा लोकांचे फॉर्म हे अप्रूव्ह झालेले आहेत. पण आता अप्रूव्ह झाल्यानंतर पुढे काय असा प्रश्न प्रत्येकालाच पडलेला आहे. तुमचाही फॉर्म जर अप्रूव्ह झाला असेल, तुमचा जर अर्ज मंजूर झाला असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. काही दिवसामध्येच लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत, परंतु तुमचा जो आधार नंबर आहे तो जर बँकेला लिंक असेल तरच तुम्हाला पैसे मिळतील, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाही. हो, जर तुमचा आधार बँकेला लिंक असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आता तुम्ही म्हणाल की आमचा आधार बँकेला लिंक आहे का नाही हे कसं चेक करायचं? ते तुम्ही तुमच्या मोबाईलवरून पण चेक करू शकता की तुमचं आधार कार्ड नक्की कोणत्या बँकेला लिंक आहे, आणि जर नसेल तर काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगेन. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, सर्वात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करा. गुगल ओपन केल्यानंतर इथं सर्च करा myaadhaar.uidai.gov.in. Search केल्यानंतर एक वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर इथे एक अंगठ्याचं चिन्ह दिसेल, त्याच्याखाली लॉगिंग असं दिसतं, तर त्या लॉगिंगवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे आधार नंबर विचारला जातो, इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चर कोड विचारला जातो. लेटर नंबर जे बाजूच्या बॉक्समध्ये दिसत आहेत तसेच्या तसे टाकून लॉगिंग टू OTPवरती क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर आधार कार्डला जो तुमचा लिंक मोबाईल नंबर आहे त्या नंबरवरती तुम्हाला एक OTP येईल. जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर जवळच्या आधार सेंटरला जाऊन तुमचा मोबाईल नंबर लिंक करून घ्या. तर आता OTP आलेला आहे, OTP टाकून लॉगिंग बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉगिंग केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता की खूप सारे ऑप्शन दिसत आहेत. तर भरपूर असे ऑप्शन आहेत, त्याच्यामध्ये 5 नंबरला जे ऑप्शन आहे बँक सीडिंग स्टेटस, याच ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता congratulation your Aadhaar bank mapping has been done. जर असं कॉंग्रॅच्युलेशन येत असेल तर तुमचा आधार कोणत्या बँकेला लिंक आहे ते इथे दाखवलं जातं. तर आता इथे पहा, बँकेचं नाव आहे बँक ऑफ महाराष्ट्र, म्हणजे या महिलेचे जे लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहेत ते बँक ऑफ महाराष्ट्रमध्येच येणार आहेत. तसेच बँक सीडिंग स्टेटस आहे ते ॲक्टिव्ह असणंसुद्धा गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं तुमचं स्टेटस काय आहे तेही मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर आता इथे जी बँक दिसतीये त्याच बँकेमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत.
अशा पद्धतीनं तुम्ही पाहू शकता तुमचं आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे. कारण हे जे लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत ते आधार कार्डच्या माध्यमातून म्हणजेच DBT NPCI मार्फत पैसे जमा होणार आहेत आणि इथे जे दिसते त्याच बँकेच्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होणार आहेत. परंतु इथे जर तुमचं इनॲक्टिव्ह दाखवत असेल किंवा कोणतीही बँक दाखवत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर पहिलं ऑप्शन आहे तुम्ही डायरेक्टली पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन पोस्टाचे डिजिटल अकाउंट काढू शकता. तुमची जी काही लिंकिंग प्रोसेस आहे ती 2 ते 3 दिवसामध्ये होऊन जाते. आणि जर पोस्टात जायचं नसेल तर तुमच्या कोणत्याही बँकेमध्ये जाऊन जी काही आधार DBT असते ती NPCIला लिंक करून घ्यायची आहे. तिथे बँकेमध्ये तुम्हाला एक फॉर्म दिला जातो, तो फॉर्म भरून बँकेमध्ये द्यायचा आहे. तेव्हा तुमचं आधार कार्ड हे बँकेला लिंक होईल आणि त्यानंतर काही दिवसातच ते लिंकिंग दाखवेल. तर अशा पद्धतीने प्रोसेस करायची आहे. तर मैत्रिणींनो, महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि त्यांचेही आधार कार्ड बँकेला लिंक करून घ्यायला सांगा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.